हे गुलाबी गुलाबी वगैरेच ना, हे रतांब्याचं आहे.
हा,
इथून धबधबा पण येतो, पण आता पाऊस जस्ट सुरू झाला आहे. जो कोकणचा मेवा भेटेल ना तो गोळा करत चाललोय. करवंद आहे बघा, हे फळ आहेत.
टाकळ्याची भाजी.
आता आपली काजू मोहीम चालू झाली आहे. त्यावर क्लायमेट आहे, भारी आहे.
सड्यावरचा खळ.
सड्यावरचं खळं. घरी जाताना ना परत एवढी करवंद भेटली. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. गावची ही आज गावचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज जरा सड्यावर जाऊन बघू तिथे काय काय आहे. जो कोकणचा मेवा बोलतो ना आपण, त्यातला काय काय उरला आहे तो. आंबा तर शंभर टक्के नाहीच आहे, पण काजू, करवंद, जांभूळ काय असेल ते तिथे बघूया. त्यासाठी आता आम्ही पूर्ण सगळेजण आम्ही चाललो आहे. पप्पा, मी, सानिका आणि मम्मी चौघं चाललो तिथे. आणि जून महिन्यात मी पहिल्यांदाच सड्यावर चाललो आहे, त्यामुळे तिकडचं वातावरण कसं आहे माहीत नाही, पण इथे खाली तरी पावसाळीच वातावरण आहे, सगळीकडे असा पाऊसच पडलेला आहे. तर चला वर जाऊन बघू. बघ इथे चालता चालता पहिलाच इथे भेटलाय रायवल आंबा. आत्ताच बोललो की आंबा इथे नसणारच, म्हणजे ते रायवल आंबा शिल्लक आहे.
हा, सड्यावर
<laughs>
झालं जेवण.
हे का इथे माझ्यासोबत इथे मम्मी आहे, ते सानिका, सानिका आणि पुढे पप्पा आहेत. इथे रत्तांबा भेटला.
ह्याच्यापासून कोकम कोकम पेठ
हा कोकम, कोकम सरबत सगळ्याचे म्हणतं.
असे दोन तीन पुढे बाय. हा,
रतांब्याचं झाड आहे ते,
कोकम बनवतात.
सगळे पावसामुळे इथे खाली पडलेत.
एकत्र ठेवतो.
आगळ, कोकम सरबत, त्यानंतर कोकम, सगळं तर रतांब्यापासून बनतं. पावसातून सड्यावर जातोय, फर्स्ट टाइम जातोय, पण असं सगळं असं धुतलेलं आहे. आणि जी घाटी जी टोकदार होती ना ती जरा पूर्ण शेवाळी झालेली आहे, त्यावरून पाय पण घसरत आहेत. म्हणून आपली नेहमी सड्यावर जाताना काठी मॅन्डेटरी. ते मम्मी आणि सानिकाने काहीतरी खायला घेतलं आहे वरती. काय घेतलं सानिका?
पाण्याची बॉटल, चकलीचं पाकिट.
आणि वेफर.
आज मम्मीचा उपवास आहे म्हणून वेफर.
अरे हा मंगळवार मम्मी आज.
हा
ये सावकाश. हे इथे रतांब्याचं छोटं झाड, हे गुलाबी गुलाबी वगैरेच ना, हे रतांब्याचं आहे.
कोणत्या डब्बा ते? मध्ये इथे
हा, आता त्यांना पाल म्हणजे पालवी फुटली.
आज कसे गेले? गडबड गेले.
है ना?
हा, पालवी फुटले ते खाताना आंबट लागतात ते.
आता येतील पुढच्या वर्षी, येतील पुढच्या वर्षी येतील रतांबे.
हा, येतील एक दोन येतील.
इथे आमची आता घाटी संपायला आली आहे आणि पावसाने पण सुरुवात केली आहे.
इथे ही वाघ गुफा आणि इथून धबधबा पण येतो, पण आता पाऊस जस्ट सुरू सुरू झाला आहे. फायनली हा मोठा दगड इथे आला आहे.
धार बोलतात ह्याला.
तू दगड नाही, हे मागचा दगड. जे आपल्या आता घाटी संपली. त्या मोठ्या दगडाच्या इथून व्ह्यू मस्त मस्त असतो. हा बघा व्ह्यू.
Mummy weight.
हे बघ, हे कुड्याचं झाड.
कुडा पहिल्यांदा ऐकलं ना मी.
कुडा हा.
कुठे कुठं झाड? सावकाश सावकाश.
हे बघ, कुड्याचं झाड आहे.
हम्म
त्याला फुलं पण येतात आणि शेंगा पण येतात.
कुड्याचं झाड.
हा
उन्हाळ्यात ना हे काहीच नव्हते झाड झुडपं बाजूला. आता बघा आजूबाजूला सगळी ग्रीनरीच ग्रीनरी. हे करवंद आहे ना इथे?
कुठं आहे?
हे काय लाल
हा काढायची आता.
करवंद आहे बघा. हा हा काळा हा मस्त तयार झालेला आहे करवंद.
हा पिकलेला आहे.
हम्म दे काळा करून मला. अरे मम्मीने खाल्ला.
चीक काढून खा, नाही तर घासा बसल.
कोकणचा मेवा करवंद, मस्त गोड गोड आहे. इथे ना वरती पाणी नसेल ना प्यायला तरी चालेल, कारण करवंद असतं ना तहान पण भागवतं. तर आम्ही तेच घेतोय काढून, म्हणजे मध्ये असं का लागलं खायला प्यायला वगैरे मग तेच घेतो. चल मम्मी, घेतली करवंद?
हो थोडी मिळाली.
थोडीशी भेटली, भेटेल पुढेच अजून.
थोडे मिळते.
तशीच आम्ही करवंद वगैरे काय जो कोकणचा मेवा भेटेल ना तो गोळा करत चाललोय. एंडला बघू आपल्याकडे हे काय काय गोळा होतं ते.
इकडे तिकडे पाणीच पाणी आता.
हे बघा इथे सगळं हे कातळच आहे, जिथे तिथे पाणीच आहे. उन्हाळ्यात आपण आलेलो इथे पूर्ण सुकलेलं होतं आणि कडकडीत ऊन होतं इथे. आता बघा ऊन अजिबात नाही. साईडला आणि मस्त ते डबकी पण अशी भरलेली आहेत.
नक्की सगळे भरलेले आहे.
हा तू मम्मी.
त्याच्यात काय असतं माहित आहे? खेकडे असतात.
ह्याच्यात खेकडे. आपण इथून वरच्या भाटलाच जातोय, म्हणजे आपली ती जंगलाची वाट ती नाही पकडायची, कारण आपण नेहमी तीच वाट पकडून जातो.
पाणी पाणी शी, शी, शी.
पण आता मधल्याच वाट्याने जातोय.
बघ बघ बघ.
कधी आपण डायरेक्ट मधल्या बाटल्यात पोहोचू.
ए मम्मी, तू वाटी हो.
मधला आणि वरचा बाटला सगळे लाईनीत आहेत ती, तिकडेच पोहोचू. जंगलाच्या वाट्याने डायरेक्ट आपण पुण्यात जातो.
पाणी काय बापा इथे वाटेवर?
पाऊस पडला मग पाणी असणार इथे. हे ग्रीनरीच भारी आहे. जून महिना आणि हा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिन्यात तर केवढी मोठी ग्रीन ग्रीनरी होईल.
तुला खिसा
गवत पण एवढं मोठं मोठं होतील. हे बघा.
नाही शकता मला तुम्ही.
पावसाळा आत्ताच चालू झाला आणि हे बघा फुलं पण इथे यायला लागली आहेत. कुठली आहेत ते माहीत नाही, पण मस्त दिसत आहेत. हे फळं आहेत ते अंड्याच्या आकाराची आहेत, अशी दिसायला पण अशी अंड्यासारखी दिसतात.
छान दिसतात ना? हो हे.
हम्म, बॉल असतात ना ते, ते आहेत. हा बघा, हा आपला खालचा वाटला, पण इथे फक्त आंब्याचेच झाड आहेत. आणि आता आंब्याचा सीझन संपलाय, मग इथे तर आम्ही जात नाही, तर पुढे जाऊया. हा बघा खालचा फाटला. ह्या काही इथे पाऊस वगैरे ना की बघा इथे फुलं पण येतात. ही कुठली फुलं?
पावसाळ्यात कुड्याची फुलं.
मी कुड्याची. बघा ही कुड्याची फुलं. हे काय करवंद भेटली.
हा, दोन तीन पडलीत पावसामुळे पडली ते आता.
अरे वा, आहेत करवंद. हां, दोन दिवस जरा जास्त, दोन तीन दिवस जास्तच पाऊस झाला आहे.
हम्म.
हौर पण आला, मग ती करवंद पण पडली. हा बघ इथे करवंद आहे.
हम्म.
हो दोन.
टाकळ्याची भाजी.
याची फक्त आपण पानं काढून घ्यायची.
हा, हे कुठली बघ, ह्याची भाजी बनवतात, छान लागते.
हम्म, मला पण आवडते टाकल्याची भाजी.
कुठ मग
बघ आम्ही ते टाकला कुठला नाही, बघ एवढं भेटलाय.
अजून पुढे बघू.
हम्म, बघ अजून पुढे टाकला झाला. इथे करवंद झाली थोडीफार.
हम्म.
चला. पुनिया पुमैया
उंब
काय बोलताय?
नाही ना, असं फळं खाऊन मारणार नाही.
हे काय पुंब्याचं झाड आहे. पुंब्या मी पहिल्यांदा ऐकलंय. हे काय, हे बघा, ही झाड आहेत ना अशी, ती नर्सरी वगैरे असतात ना, की झेंडूची फुलं वगैरे, असं वाटतं पूर्ण असा सडा पडला इथे फुलांचा. एक नंबर असं भारी वाटतं ते बघायलाच. हे का ती मग अशी फळं बघितली ना, पुंबिया काय पुमिया, किती खाली पडलेत बघा. मग तू काय तोडत आहे? इथे पण आहे टाकला.
हा, सगळीकडेच असतात.
हां, पावसात टाकला रुस्त खूप आहे, सगळे टाकला टाकला. तर मित्रांनो आता आपण टाकला वगैरे गोळा केला आहे, पण आता काजू वगैरे थोड्या ठिकाणी आहेत, काय काय ठिकाणी. आता आपली काजू मोहीम चालू झाली आहे, काजू शोध मोहीम. त्याची मस्त काजूची भाजी पण होईल. आणि जे काळे वगैरे आहेत ना काजू, ते मस्त चुलीत भाजायचे, चुलीच्या निखारात ठेवायचे, एक नंबर लागतात चवीला.
काजूचा फोटो दाखव नको.
ते सगळं चालू आहे इथे. जिथे भेटेल तिकडनं काजू उचलायचे.
हा
ज्यांची बाग आहे त्यांना दिसेल ना.
तीन वडा
हे राहू दे, या पिशवीत टाकू शकतो.
पाण्याची टाक.
ते पाय खाली पडला पाहिजे.
चापरा वाटतात ना.
जाताना सपाट रस्त्याने जा ना, एकदम सपाट.
हे तू काय शोधतोयस?
चापरा
टायकला. आपली टायकला शोध मोहीम पण चालूच आहे.
मोठं मोठं आहे.
जे काय भेटेल तिकडनं घेऊन जायचं आहे. सर इथे आपला गडगा आहे छोटासा. सानिका तिथे उतरते गडग्यावरून, तर आपण पण जाऊया तिथे. इथे फक्त चारी बाजूनी ग्रीनरीच ग्रीनरी. काय वर क्लायमेट आहे, भारी आहे. ढगं वगैरे आलेत नाही, एक नंबर वाटतं असं.
ते जाईल ते इथे दगडावर बस. इथे
हा इथे आपला मधला वाटला आणि ही कवाडी. हाय आहेत काजू आहेत थोडेसे बघा.
ही दाखव, ही आपली.
इथे पप्पांनी खास काजू काढायला हे बघा हे डेलके आणले. डेलके म्हणजे काठी आणि वरती पुढे त्याला असं एक टोक आहे.
इथे
जिथे कुठे काजू वगैरे असेल ना तिथे असं टोकाला लावायचं आणि खेचायचं. का क्लीन नाही बघा. अण्णा सकाळी शेता वरती सडावर येतात, डायरेक्ट संध्याकाळी घरी येतात. त्याचा नतीजा बघा एकदम क्लीन सगळ्या बागा. कारण हा कचरा वगैरे सगळा असत नाही, ते पानं वगैरे काही असेल ना, पण त्यांनी एकदम सगळं पालापाचोळा सगळा क्लीन करून झाडाच्या मुदत वगैरे टाकलेला आहे. काठी कसली?
चढायला कणकट बोलतो त्याला.
चढू शकते, तुटणार ते.
कणकट. कणकट बोलतात.
हा
हे खास चढण्यासाठी बनवलं असतं.
शिडी, गावची शिडी.
हे शिडी भारी केले बघ असे, गावची शिडी कणकट बोलतात त्याला.
हा जंगलातली शिडी. ना
चला आता आतमध्ये जाऊया.
एकटाच आहे श्रुती आहे ना.
कोण आहे तो?
मंडूळ किडा आहे, पावसात येतो.
मंडूळ म्हणजे जिवंत आहे काय?
मग मंडूळ
गांडूळ ऐकलेलं, मंडूळपर्यंत ऐकलं.
हे पण काजूच झाड आहे, पण याला काजू नाही.
हम्म, हे काय लाल दिसतं थोडंफार काजू. हे दोन आहेत, एक दोन आणि पुढे पण एक आहे. ते आता दमले होता मग.
चार खा, पाच एकत्र खा, एक एक खा.
मम्मीचा उपवास आहे म्हणून वेपर खाते.
हम्म, मग ते उपवास आहे म्हणून फर खात आहे.
सानिका गरे खाणार.
खा मग तू
सानिका तू पण खा. सानिकाला केला आपण नको.
पाणी वगैरे. सानिकाला सानिकाला काय पाहिजे?
काय नाही त्याला काय नकोय.
दुसरं काहीतरी काढ आणि का लगेच तुटून पडेल त्याच्यावर.
हम्म.
आता आमची ते शोध मोहीम संपली आहे. काजू हे बघा एवढे जमवलेत काजू आणि टाकलं एवढे. तर या काजूची भाजी बनवणार मस्तपैकी. मंडूळ येते बघा, जिवंत मंडूळ. गांडूळ ऐकलेला, मंडूळ पहिल्यांदा ऐकलं.
म्हणजे की केळं नाही.
बाबा त्रास तर देत नाही तो. तो दोन्ही त्या दोन्ही साईडून चालतो तो.
हम्म.
हां काय बोलतात तेच म्हटलं, दोन्ही साईडून चालतोय.
हा.
तिथे आपला नाश्ता जो का आपण आणलेला ना खाणं ते खाऊन झालंय.
कुठे
आता इथून परतीच्या प्रवासाला निघतोय.
हा ए मामाचा बाटला आहे नाही तर मग बाबा
हम्म.
कुठलं हे साईडला मस्त केलंय इथे, इथे या साईडला
बाजारात गेला. अबर ऋतिक फिरतोय कातल्यावर.
हा दरवाजा लावला यांनी. इथे पाऊस तर पडलाय पण इथे हे बघा चिखल तर आहे, बट दोन वाजले तिथे ऊन पण पडायला चालू झालंय.
हे बघ थालय बोलतात त्याला.
हे बघा इथे सानिकाने छत्री ओपन केली आहे, इतकं ऊन लागायला लागलंय. सानिका गावचं ऊन सहन नाही होतंय.
एवढं ऊन नाही.
तेच ना, एवढं ऊन पण नाही.
छत्री आणली तर काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना.
हां ते पण बरोबर आहे.
तोडला का नाही मग तो?
ते ज्याची शेती असते त्याचं असं खळं असतं जोडायला वगैरे, उडवी घालायला जोडाय.
हे मग त्याच्या आत जाऊन करतात ते कसं जातात, उड्या मारून जातात इथून, इथून उड्या मारून जायच्यात.
हा, आज जाऊन पुढे जाणार नाही. नाही गाव.
हां ते छोटासा गेट आहे, ते आत जाऊन शेतीची आपली काही कामं ती करतात.
हा, कामं नाही करतात, भात ठेवतात, भात कापणीच्या वेळेस.
अच्छा ठेवण्यासाठी हे साठा आहे म्हणजे एका प्रकारचा.
हा हा,
हे काय इथे आप्पा
हे पण खळाच आहे.
हे गडगे भात झाडांचा भात जोडण्यासाठी.
खळ आहे, खळ आहे ते, खळ बोलतात.
हे फळ आहे बघ,
भात जोडण्यासाठी.
खळ, सड्यावरचं खळ.
पातळ आहे ना, त्याच्यावर भात जोडायचे.
हा
खळ ए सड्यावरचं खळ,
इथे आणि इथून जायचं
हा.
सड्यावरचं खळ.
सड्यावरचं खळं. हे इथे करवंद आहेत. काळी मैना, कोकणची काळी मैना.
काळी मैना
इथे खूप आहेत करवंद. पाहिजे तुला
कच्ची चालतील हा, चटणी मस्त आहे.
बघा घरी जाताना ना परत एवढी करवंद भेटली.
हे माहिती
कोकणची काळी मैना. चला आता आपण इथून पण निघू.
हा, या कोंडीत पण जातात, धबधबा वगैरे आहे ना ह्याच पाण्यात आहे हे बघ.
हां धबधबा.
जातात बघ पक्षी.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथे संपवतोय. आपण ह्या ब्लॉगमध्ये सड्यावरती आलो होतो. जून महिन्यात पहिल्यांदाच असा खूप पुष्कळ पाऊस पडला आणि आपण इथे होतो. फर्स्ट टाईम आज जून महिन्यावरती सड्यावर बघितला आहे, एक नंबर होता. आणि इकडे बोललो की कोकणचा मेवामध्ये काय काय बघायला भेटतं असतं ह्या प्रश्नाने मी इथे आलो होतो. बट इथे आपल्याला ना करवंद, काजू, फणस खाली बघायला भेटले, आंबा पण बघायला भेटला, सगळं आपल्याला बघायला भेटलं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.